अक्कलकोट तालुक्यातील हैद्रा दर्गा परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सध्या या दर्गा परिसरात घाण पडलेली दिसून येत आहे. हजारो भक्त नागरिक दर्गा परिसरात दर्शनासाठी ये जा करत असतात. मात्र दर्गा परिसरातच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथे स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी भक्त नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या दर्गा परिसरात वाहन पार्किंग आहे, मात्र या ठिकाणी 50 रुपये पार्किंगसाठी घेतले जातात. मंदिर परिसरात कचरा पडलेला दिसून येत आहे. दर्गा पंच कमिटीने लक्ष देऊन स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी प्रवासी भक्त नागरिक करत आहेत.
स्वच्छता केलं पाहिजे हो. वागदरी हे.
तुम्ही प्रॉपर कुठल्या गावचे?
वागदरी.
वागदरीचे का? म्हणजे दर्गा परिसरात काय केलं पाहिजे?
हे काय स्वच्छता परत मग सुधारणा केलं पाहिजे थोडं. स्वच्छता जरा हे करायचं, जरा स्वच्छता वगैरे व्यवस्थित नाही गाड्याचं.
स्वच्छतावर नाही.
हां, गाड्याचं परत प्रॉब्लेम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.